आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं.
लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाही आहे.
बाकीच्यांचं आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला त्याच्याशीही देणं घेणं नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही.
त्याकरता 20 विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल.
कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय? जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही?
मराठीला वैश्विक भाषा, ज्ञान भाषा आणि अर्थकारणाची भाषा बनवण्याचं दालन उघडं केलंय आणि महाराष्ट्र सरकारने ते स्वीकारलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा विवाद हा योग्य नाही.
आम्ही हिंदू आहोत परंतु हिंदी नाही. महाराष्ट्रावरती हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न करणार असाल तर महाराष्ट्र संघर्ष अटळ आहे.
अनिवार्य केली होती, काल जो GR काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल.
कारण एकमेव कारण म्हणजे महाराष्ट्राचं शैक्षणिक धोरण. मी आधीच सांगून ठेवतो की मी या विषयाच्या पलीकडे दुसरा कोणताही विषय बोलणार नाही आहे, कारण हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्या पलीकडे आत्ता दुसरा कुठचाही विषय मला बोलायचा नाही आहे.
ठाकरे आणि फडणवीस. या आंदोलनाला फडणवीस यांनी लक्ष देऊन स्पष्ट सांगितले की, भाषेवरून कोणतीही गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर मराठीत बोलण्यावरही कोणाला घालमेल केल्यास तो कडक कारवाईचा विषय राहील. आणि फडणवीस सरकारने प्राथमिक शाळांमध्ये हिंदी तृतीय भाषा अनिवार्य करण्याचा GR जारी केला, ज्यावर राज ठाकरे मनसे व उद्धव ठाकरे शिवसेना.